पैठणीचा लावण्या भीमाला थापल्या कित्येक दौऱ्या.
महिलाचं दुःख माझ्या भीमान देशाचा बाप माझा भीमराव पावर.
संविधानाचं पुस्तक हातात भीमराव बस.
आज महिलांना समानता जी काही मिळते, माणसांना माणूस म्हणून जगण्याचा जो काही अधिकार मिळतो तो भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या. मी राजेंद्र जाधव यांचं मनापासून कौतुक करतो. ते आणि त्यांची टीम आहे मनापासून गेली अनेक वर्ष हा कार्यक्रम साजरा करतात. राजेंद्रजी तुमच्यासारखे कार्यकर्ते आहेत, त्यामुळे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हे भावी पिढीला कळणार आहेत.
सो हे गाईस, व्हॉट्सअप, बाकी कसं गाईस, सब ठीक आहे ना? I hope सब ठीक होगा. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर म्हणजेच I think एक महिना झाला असेल मी कुठलाही व्हिडिओ टाकला नाही माझ्या यूट्यूब चॅनलवरती. कारण का मित्रांनो, खूपच शेड्यूल बिझी होता आणि मी कामाधंद्यामध्ये खूपच बिझी होतो आणि मला कुठेही जाताही आलं नाही आणि मी ब्लॉग टाकू शकलो नाही. तर त्यासाठी मी दिलगिरी व्यक्त करतो तुमची. जर कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपले वालिवलीचे मामा राजेंद्र जाधव यांनी आपल्याला आग्रहाचे आमंत्रण केलेलं आहे. मी आणि पप्पा जाणार आहोत जयंतीला. चला मग मित्रांनो, व्हिडिओला मी स्टार्ट करतो, पुढे तुम्हाला अपडेट देत राहील. तिथे सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा आहेत. राजेंद्र जाधव हे जयंतीचे अध्यक्ष आहेत आणि त्यांनीच हा कार्यक्रम राबवलेला आहे. तर चला मग मित्रांनो, मी आता थोड्याच वेळात निघणार आहे. तर चला मग मित्रांनो, मी तुम्हाला पुढे नेतो आणि पुढचा अपडेट देतो व्हिडिओमध्ये.
शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती.
भीम तो महान, अरे आमचा जीव प्राण, उंच दिली मान, अरे हीच आमची शान. देशाला.
पै पैसा लावण्या भीमाला थापल्या कित्येक दौऱ्या. पै पैसा लावण्या भीमाला मग थापल्या कित्येक दौऱ्या, तीन थापल्या कित्येक दौऱ्या. फाटक्या लुगड्यात नांदली रमाई, तवा शालूत नटल्या ह्या नवऱ्या, फाटक्या लुगड्यात नांदली रमाई. तवा शालूत नटल्या ह्या नवऱ्या.
लुगड्यात नटली रमाई, तवा शालूत नटल्या नवऱ्या, लुगड्यात नटली रमाई, तवा शालूत नटल्या नवऱ्या.
आज भीमराज की बेटी मैं तो. ऊपर में वाली भोली भाली, ऊपर में वाली भोली भाली शेर की डोली हूँ. ऊपर में वाली भोली भाली शेर की झोली हूँ. आज भीमराज की, आज भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. आज भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. ऊपर में वाली भोली भाली शेर की डोली हूँ. ऊपर में वाली भोली भाली शेर की झोली हूँ. आज भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. आज भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली.
Hello hello.
निरीक्षक साहेबांचंही जोरदार टाळ्या वाजवून आपण स्वागत करूया.
आमच्या प्रत्येक कार्यामध्ये आम्हाला मार्गदर्शन करणारे, वेळोवेळी धावून येणारे श्री किरणजी बोरील साहेब, जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूया. आजच्या कार्यक्रमाचे आयोजक श्री राजेंद्रजी जाधव साहेब त्यांना सन्मानित करतायत. तसेच आम्ही सन्मानित करत आहोत श्री राजेंद्रजी लांडगे साहेब, पोलीस निरीक्षक, हे देखील वेळोवेळी आम्हाला आमच्या साहेबांना सहकार्य करत असतात आणि शोभा त्यांनी वाढवलेली आहे. माननीय श्री किरणजी भोईर साहेब, माजी नगरसेवक.
माणसाला गुलाम बनून राजा झाले, पण माणसाला गुलामीतून मुक्त करणारा राजा तो माझा भीम होता, तो माझा भीम होता. जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
घर घर ते बाई जाता या पायटीच्या पायरी, घर घर ते बाई जाता या पायटीच्या पायरी. याद मने आले बाई मन गेलं माहेरी, याद मने आले बाई मन गेलं माहेरी. घर घर ते बाई जातो या पायटीच्या पायरी, याद मने आले बाई मन गेलं माहेरी, याद मने आले बाई मन गेलं माहेरी.
श्री संतोषजी जाधव साहेब उद्योजक आहेत आणि आम्हाला प्रत्येक कार्यामध्ये त्यांचं मार्गदर्शन असतं, सहकार्य असतं. मी जाधव साहेबांना विनंती करतोय की आपण त्यांना शाल आहे आमची आणि मला ते आलेत.
दलितांच्या उत्कर्षाची माता रमा ललकार होती, भीमाच्या गळ्यातील फुलहार होती, सहनशीलतेची शक्तिशाली आणि खंबीर नार होती. एवढेच नव्हे तर माता रमा भीमाच्या क्रांतीच्या लढ्याची तलवार होती, तलवार होती.
पण आम्हाला मार्गदर्शन करायचं आहे आणि आपलं मनोगतही व्यक्त करायचं आहे. जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया शरदजी तेली साहेबांचं.
राजेंद्र जाधवजी, या ठिकाणी माझ्यासोबत असलेले सर्वच आमचे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, आमच्या मनीषाताई आंबेकर, ज्यांचा अतिशय चांगला ऑर्केस्ट्रा आपण बघताय, ते ध्रुवांश ग्रुपचे राजे आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, मी नेहमीच माझ्या भाषणामध्ये सांगतो की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनाचा जर सार सांगायचा झाला तर दोन काव्यपंक्तींमध्ये तो सार सांगितला जातो. तो म्हणजे उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे.
स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये जी काही असमानता होती, विषमता होती, भेदाभेद होते, जातीभेद होते, हे नष्ट करण्याचं काम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेने केलं. आज महिलांना समानता जी काही मिळते, माणसांना माणूस म्हणून जगण्याचा जो काही अधिकार मिळतो तो भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या त्यांच्या जगण्यामुळे होतो. त्यामुळे ह्या काव्यपंक्ती या नेहमीच अजरामर राहणार आहेत. मी राजेंद्र जाधव यांचं मनापासून कौतुक करतो की स्वतःच्या व्यस्त व्यापारात देखील वेळात वेळ काढून 15 ते 20 दिवस ते संपूर्ण शहरभर लगबग करत असतात. जागोजागी बॅनर, होर्डिंग सर्व लावतात. वेळ प्रसंगी पदरचे पैसे देखील खर्च करतात. ते आणि त्यांची टीम आहे मनापासून गेली अनेक वर्ष हा कार्यक्रम साजरा करतात. राजेंद्रजी तुमच्यासारखे कार्यकर्ते आहेत, त्यामुळे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हे भावी पिढीला कळणार आहेत आणि भावी पिढीला विचार कळण्यासाठी अशा प्रकारचे उत्सव या ठिकाणी साजरे होणे गरजेचे आहे.
छोटी छोटीशी आमची चिमुकली अतिशय सुंदर असं सोन्यानं भरली ओटी अतिशय सुंदर नृत्य करणार आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे आमच्या या छोट्या ताईसाठी.
आज भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. आज भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. रथाच्या भोवती जमलाय तांडा, रथाला लावलाय निळाच झेंडा. रथाच्या भोवती जमलाय
तांडा रथाच्या भोवती जमलाय तांडा, रथाला लावलाय निळाच झेंडा. निळे निळे लोक हा, त्यात भीम एक हा. निळे निळे लोक हा, त्यात भीम एक हा. पोटामध्ये गण गोटात. संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसलय रथात. संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसलय रथात.
तर मित्रांनो, ब्लॉगला इथेच एंड करतो. कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला ब्लॉग कसा वाटला. तर छोटासा ब्लॉग होता, मी दाखवण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे. आणि या संयुक्त जयंतीचे अध्यक्ष राजेंद्र जाधव यांनी ही जयंती खूपच सुंदर पद्धतीने सेलिब्रेट केली आहे मित्रांनो. आणि याचे ते अध्यक्ष आहेत राजेंद्र जाधव. खूपच सुंदर अशी जयंती सेलिब्रेट झालेली आहे. आणि आत्ताच मित्रांनो कार्यक्रम पूर्ण संपलेला आहे. आणि ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. छोटासा ब्लॉग होता आणि मी दाखवण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे डान्स आणि गाण्यांचा. चला मग मित्रांनो, भेटूया अशाच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चलो फिर, तब तक के लिए बाय बाय.